लोकसभेचं इलेक्शन झाल्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये निकालाच्या नंतर दोन समाजामध्ये तणाव निर्माण झालेला होता आणि प्रामुख्याने मराठा समाजाने निवडणुकीनंतरसुद्धा कुठलाही आनंदोत्सव साजरा केलेला नव्हता. परंतु जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये ज्या ठिकाणी मराठा समाज राहतो आहे आणि वंजारा समाजाचं प्राबल्य आहे त्या ठिकाणी मराठा समाजाला अन्याय होताना दिसत होता. वंजारा समाजाच्या वतीनं मराठा समाजाच्या लोकांवर हल्ले होताना दिसत आहेत. प्रसारमाध्यमातून या ठिकाणी फेक अकाउंटच्याद्वारे काही लोकांनी चुकीच्या पोस्ट केल्या होत्या, परंतु त्याचा आधार घेत या ठिकाणी मराठा समाजाला जिल्ह्यामध्ये टार्गेट केल्याचं दिसलं. आणि काल शिरूरमध्ये सुद्धा माननीय मराठा योद्धा मनोज जारांगे पाटील यांच्याविरुद्ध खालच्या लेवलला जाऊन या ठिकाणी वक्तव्य करण्यात आले, त्या ठिकाणी प्रक्षोभक भाषणं करण्यात आले. प्रामुख्याने दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य काही लोकांकडनं करण्यात आलं आणि त्या लोकांविरुद्ध पोलीस प्रशासनाने कारवाई करावी आणि गुन्हा नोंद करावा आणि बीड जिल्ह्यामध्ये जिथं जिथं कुठं असा अन्याय होतो आहे त्या लोकांवर पोलीस प्रशासनाच्या वतीनं कारवाई करण्यात यावी असं निवेदन आम्ही या ठिकाणी पोलीस अधीक्षकांना दिलं आणि त्यांनी आम्हाला या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद देऊन त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई केली असं या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे.